रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बंडखोरी नाही, विकास हाच अजेंडा: आमदार यड्रावकर. राजर्षी शाहू आघाडी ताकदीने निवडणुकीत उतरणार. राजर्षी शाहू आघाडी आगामी कुरुंदवाड नगरपालिकेची निवडणूक ताकदीने लढवणार असून या आघाडीत कोणतीही बंडखोरी होऊ नये याची पूर्ण खबरदारी घेतली जाणार आहे. सर्व घटक पक्ष कार्यकर्ते आणि इच्छुकांना विश्वासात घेऊन पॅनलची बांधणी करणार असल्याचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सांगितलं.
कुरुंदवाड येथील आयोजित कार्यक्रमानंतर पत्रकारांशी बोलत होते. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर गटातील जवाहर पाटील, दादासाहेब पाटील, बाळासाहेब दिवटे, बाबासाहेब भंबिरे यांनी काँग्रेसचे नेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या उमेदवार मुलाखत कार्यक्रमात हजर झाल्याचे प्रश्न विचारले असता आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, कोण कुणाकडे जात आहे हे त्यांचे स्वातंत्र्य आहे, मात्र आमची राजर्षी शाहू आघाडी पूर्ण ताकदीने निवडणुकीत उतरले आहे. आमच्या गटात कोणतीही बंडखोरी होणार नाही. आम्ही सर्वांना विश्वासात घेऊनच उमेदवारी वाटप करणार आहोत. पुढे बोलताना आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, कुरुंदवाड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मी मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून दिला आहे. शहरातील विविध नागरी सुविधा उभारण्यात आल्या आहेत. आगामी काळातही विकास कामासाठी निधी देत राहू. विकास हाच आमचा अजेंडा असून त्याच आधारे आम्ही जनतेसमोर जाऊ. MAHANKARYA NEWSसाठी आनंदा शिंगे, कुरुंदवाड.